शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे अखेर महाराष्ट्रात लागले विधानसभेच्या तयारीला. ठाकरेंनी महाराष्ट्रात फुंकले रणशिंग. प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून अख्ख्या शिंदेगटाच्या विधानसभा फोडण्यास उद्धव ठाकरेंनी केली सुरुवात. सुरुवात केली आहे थेट उत्तर महाराष्ट्रातून. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री श्री उद्धव ठाकरे यांनी आगामी विधानसभा निवडणुका फार गंभीरतेने घेण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे आगामी काहीच दिवसामध्ये विधानसभेची नावं देखील जाहीर होतील. तत्पूर्वी प्रत्येक महायुतीच्या उमेदवाराला तोडीस तोड शिवसेनेचा उमेदवार असेल, असंही त्यांनी म्हटलं होतं. यातच जळगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा BRS, Bhajpa, शिंदेगट या सर्वांना धक्का दिला आहे. BRSचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मण पाटील, डॉक्टर अस्मिता पाटील, वंचितचे नेते मोरसिंग राठोड, सरिता नेरकर यांच्यासह पाचोरा भडगावच्या अनेक नगरसेवकांनी आज उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधले. यामध्ये जवळजवळ 4 ते 5 विधानसभा मतदारसंघाचा प्रभाव होऊ शकतो. याचमुळे उद्धव ठाकरेंनी आता उत्तर महाराष्ट्रातून सुरुवात केलेली ती विदर्भ मराठवाड्यापर्यंत पोहोचेल, असा विश्वास सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. यामुळे आगामी काळात उद्धव ठाकरेंची पॉवर मुंबईसह मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भात दिसेल, असेही संकेत आहेत. यामुळे मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रात विधानसभेला किती जागा मिळतील? आपणही आपल्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद.